करूया पायांचे सूक्ष्म व्यायाम प्रकार. पायांची बोटे पुढे मागे, बोटांना पूर्ण स्ट्रेच द्यायचा आहे. बोटे पुढे मागे करायचे आहेत. आता पायांचे घोटे, टाचा, घोट्यांची हालचाल पुढे मागे दहा ते पंधरा वेळा ही हालचाल झाली पाहिजे रोज. घोट्यांची आपल्या सर्व्हिसिंग, आपले घोटे दुखत नाहीत. आता बाजूला पाय डावीकडे उजवीकडे दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचं. आतमध्ये अंगठे जमिनीवर टेकवा, बाहेर करंगळी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय जवळ घ्यायचे आणि वर खाली करायचे. आपल्या पिंढऱ्यांना दणका द्यायचा. पिंढऱ्या पूर्ण रिकाम्या करायचे. आपल्या टाईट झालेल्या पिंढऱ्या यामुळे लूज पडतात आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. दहा ते पंधरा वेळा रिलॅक्स. आपल्या मांड्यांखाली हात लॉक करा. दोन्ही हात मांड्यांखाली आणि आपल्या टाचावर उचलायचे. टाचा पूर्ण वरती उचला. सुरुवातीला चवडे मागे खेचा आपल्या बाजूने, हळूहळू चवडे समोर प्रेस करा. पूर्ण आपल्या गुडघ्यांच्या वाट्या टाईट होतात, त्यामुळे गुडघेदुखीचा त्रास कमी होतो. रिलॅक्स. टाचा खाली. पुन्हा एकदा करूया. आपल्या टाचा वर उचलायच्या, आपले चवडे आपल्या बाजूने खेचा. थांबायचं. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. चवडे समोर ताना. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. आपल्या हातांचा लॉक काढायचा. आता आपला उजवा पाय डाव्या मांडीवर घ्या.
बोटे पुढे मागे पूर्ण प्रेस करायची, बोटांना ताण द्यायचा, बोटांची हालचाल पुढे मागे. आता पाय गोट्यातून गोल फिरवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध बाजूने फिरवायचा. एक, दोन, तीन, चार, पाच. झोला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आपली मांडी जमिनीवर टेकवा, नाक गुडघ्याला लावा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मांडी हलवायची वर खाली. रिलॅक्स. आता आपला दुसरा पाय मांडीवर घ्यायचा, बोटे पुढे मागे प्रेस करा, बोटांना पूर्ण स्ट्रेच. आता पाय गोट्यातून गोल फिरवायचा. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच. आता पाय झोला करायचा. एक, टाच दोन्ही बाजूला टेकवायची. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. मांडी छातीला नाक गुडघ्याला लावायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मांडीवर खाली हलवायचे.
रिलॅक्स. पाय समोर. आता आपला उजवा पाय वरून खाली गोल सायकलिंग करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खालून वरच्या दिशेने सायकलिंग. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खालून वरच्या दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय समोर. आता बटरफ्लाय करायचं आहे सगळ्यांनी. मांड्यावर खाली, मांड्यांची हालचाल. दररोज बटरफ्लाय केल्यामुळे आपल्या मांड्यांचे स्नायू लवचिक होतात, पायांची फ्लेक्सिबिलिटी वाढते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं. आता समोर थोडंसं प्रेस करा हात, श्वास सोडत समोर. एक, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. दोन, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. तीन, नाक लावण्याचा प्रयत्न करा आपल्या पायांना, श्वास घेत वरती. रिलॅक्स. आता करायचं ग्रँडिंग. पाय समोर, उजव्या बाजूने गोल राऊंड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. आपला उजवा पाय लॉक करा आपल्या हाताने आणि वर खाली करायचं आहे. एक, पूर्ण वरती येऊ द्या. दोन, तीन, गुडघा ताठ ठेवा. चार, पूर्ण वरती आणा. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता आपला डावा पाय लॉक करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय समोर आपला. चला आता उजवा पाय आपला पुन्हा एकदा लॉक करायचा आणि शून्य बनवायचे उजव्या पायाने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
असं फिरवून ना.
विरुद्ध बाजूने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आपला डावा पाय लॉक करायचा, शून्य बनवायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध बाजूने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. पाय समोर. आपला उजवा पाय दोन्ही हाताने लॉक करा आणि पूर्ण श्वास घेत समोर, गुडघ्यातून ताट, गुडघा आपल्या नाकाजवळ आणा. थांबायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हळूवार पाय खाली. आपला डावा पाय लॉक करा.
श्वास घेत समोर, पायवरती पूर्ण, नाक गुडघ्याजवळ, गुडघा ताठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. पाय समोर.